नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत एकवीस डिसेंबर रोजीचा संपूर्ण Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आप दिवसभराचा जर विचार जर केला, आज दिवसभरामध्ये हे तापमानामध्ये चढउतार पाहायला मिळेल. चंद्रपूरचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये तापमान हळूहळू वाढ झालेली पाहायला मिळते. याचबरोबर राज्याचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये मात्र तापमान अजूनही त्या ठिकाणी स्थिर आहे. मात्र येणाऱ्या चोवीस तासानंतर तापमानामध्ये काही अंशी घट होण्याची दाट शक्यता आहे. खास करून जो दक्षिण भाग असेल आणि मग राज्याचा जो पूर्वेकडील जे काही जिल्हे असतील या भागामध्ये ही टेम्परेचर हळूहळू वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या चोवीस तासानंतर राज्यातील थंडी ही हळूहळू कमी येण्यास सुरुवात होणार आहे. सर्वप्रथम आपल्या लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं, उत्तर भारतामध्ये उत्तर भारताच्या उत्तरेला एक स हलक्या पद्धतीचा डब्ल्यू डी सध्या स्थित आहे. याचबरोबर हा डब्ल्यू डी हळूहळू पुढे सरकणार. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबा क्षेत्र हे या ठिकाणी सध्या स्थित आहे. हे कमी दाब क्षेत्राची जी दिशा असेल ती शक्यतो करून उत्तरेला जाण्याची दाट शक्यता आहे. ज्यावेळेला ही उत्तरेला हळूहळू पुढे सरकत राहील त्यावेळेला डब्ल्यू डी नेपाळ याचबरोबर बिहार, झारखंड, छत्तीसगड या भागाचा विचार केला, या भागामध्ये एक ट्रम्प रेषा तयार झाली आहे. या ट्रम्प रेषेच्या प्रभावामुळे डब्ल्यू डी हा उत्तरेला सरकेल आणि राज बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा हा राज्याच्या दिशेने होण्याची शक्यता आहे. त्याच वेळेला सत्तावीस डिसेंबर रोजी अजून एक स्ट्रॉंग डब्ल्यू डी हा जम्मू काश्मीरमध्ये येणार आहे. ज्यावेळेला हा स्ट्रॉंग डब्ल्यू डी जम्मू काश्मीरमध्ये येईल त्यावेळेला उत्तरेकडूनही बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा थंडगार वारे राज्यामध्ये वाहेल. याचबरोबर बंगालच्या उपसागरामधूनही थोडा राज्यामध्ये येईल. त्यावेळेला अवकाळी पाऊस हा सत्तावीस डिसेंबरपासून राज्यात होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर काही भागामध्ये हलक्या पद्धतीचे गारपीट होणार होण्याची दाट शक्यता आहे. हा जो पाऊस असेल मात्र सार्वत्रिक स्वरूपात नसेल, काही ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये त्याचा इफेक्ट हा होण्याची शक्यता कमी आहे. येणाऱ्या चोवीस तासात मिनिमम टेम्परेचरचा म्हणजे थंडीचा विचार जर केला, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की थंडी ही हळूहळू कमी होण्यास सुरुवात होणार आहे. सर्वप्रथम खानदेशचा विचार केला, धुळे, नंदुरबार, जळगावचा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये दहा ते बारा डिग्री सेल्सिअस, तसेच नंदुरबार दक्षिण भाग, धुळे संपूर्ण जिल्हा आणि जळगावचा द दक्षिण भाग या भागावर जर पाहिलं तर बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. काही भागामध्ये मात्र दहा ते अकरा डिग्री सेल्सिअस पाहायला मिळू शकतं. याचबरोबर नाशिकचा संपूर्ण जिल्हा आणि अहिल्यानगरचा उत्तरेकडील भाग या भागामध्ये द सर्वात कमी टेम्परेचर राहू शकतं, म्हणजे दहा ते बारा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर सं vidharbha चं जर पाहिलं, vidharbha चा संपूर्ण पश्चिम जो भाग असेल, अकोला, अमरावती, पर याचबरोबर वाशिम जिल्हा असेल, रिसोड असेल या भागाचं जर पाहिलं बा बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस आणि संपूर्ण पश्चिम पूर्व किनार पूर्वचा भाग जो असेल त्या भागामध्ये चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळेल. याच्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भाग जिल्ह्यांचाही समावेश आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याचा जो उत्तरेकडील भाग असेल छत्रपती संभाजीनगरचा या भागामध्ये दहा ते बारा डिग्री सेल्सिअस, याचबरोबर जालना आणि बीडचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस, तसेच परभणी, हिंगोली आणि नांदेडचा उत्तरेकडील भाग या भागामध्येही बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस आणि जो मध्यवर्ती भाग असेल लातूर असेल, नांदेडचा दक्षिण भाग आणि संपूर्ण धाराशिव जिल्हा या भागाचं जर पाहिलं तर चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सोला paschim Maharashtra चं पाहिलं सोलापूर, अक्कलकोट, याचबरोबर सांगली, कोल्हापूर, साताराचा दक्षिण संपूर्ण भाग या भागामध्ये चौदा ते सोळा आणि काही भागामध्ये अठरा डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर सोलापूर उत्तर भाग, साताराचा उत्तर भाग आणि पुणे संपूर्ण जिल्हा आणि अहिल्यानगरचा संपूर्ण जिल्हा या भागात जर पाहिलं बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतो. याचबरोबर घाटमाथ्याचा विचार केला, घाटमाथ्यावरती सातारा, महाबळेश्वर, वाई या भागात बारा ते चौदा संपूर्ण घाट दक्षिण भाग असेल त्या चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर संपूर्ण konkan किनारपट्टी जर पाहिले, संपूर्ण konkan किनारपट्टीमध्ये सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान आपलं येणाऱ्या चोवीस तासांमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता. हे होतं उद्या दिवसभराचं havaman update. जर आता पण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.